आई, जेवायला काय बनवते आज?
आज आपण स्पेशली वांग फ्राय करणार आहे. तर चला मग इकडे बघा, लसूण आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि जिरा आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याच्याबरोबरच गरम मसाला, मिरची पावडर, हळदी पावडर. तर हे आपल्याला चण्याच्या पिठात घालायचं आहे, फक्त आपल्याला एवढंच वाटायचं आहे आता. तर हे आपण वाटण बनवूया याचं छानसं. चला आपण आता हे मिक्सरला लावूया. तर चला हे बघा वाटून झालेलं आहे. तर आपण हे बेसन आहे, या बेसनमध्ये घालणार आहेत आणि त्याच्याबरोबरच आपण हे मसाले पण घालणार आहेत. हे बघा छानशी वांगी आहेत गावाकडचे आपले काट्यांचे. आता यांना फ्राय करायचं आणि आपण याच्यामध्ये एक चमच मीठ पण घालणार आहेत, बघू शकताय तुम्ही. तर चला मग आता आपण वांगे कापून घेऊया आपले. हे बघा फक्त अशा चारच खापा करायच्या आहेत आणि हे असं ठेवायचं आहे.
हे सगळे वांग्याला करून घ्यायचं असं
हां बघा वांगे पण कापून घेतले, तेल पण तापवायला ठेवलेलं आहे आणि आपण मसाला पण तयार केलेला आहे बघा. तर आता फक्त तेल तापलं की याच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकताय तुम्ही वांग फ्राय आणि एकदम झणझणीत बनवलेला आहे,
बनवतोय म्हणजे. तुम्ही पण या सगळेजण खायला.
खूप टेस्टी लागतो वांग फ्राय.
हे एवढं काय हार्ड नाही, सिम्पलच आहे, बनवून बघा, एकदम भारी लागतं.
याच्या आतमध्ये पण थोडासा मसाला भरायला पाहिजे ना आपण बघा. आणि चपाती बरोबर पण छान लागतं, डाळ भाताबरोबर पण छान लागतं. असं चटपटीत बनवलंय, झणझणीत.
तर हे बघा आपले वांगे फ्राय इकडे चालू आहेत, बघू शकताय तुम्ही किती छान झालेत. मसाला बघा किती छान लावलेला आहे. तर हे बघा झाले आहेत, थोडेसे बाकी आहेत. आणि आपण गॅस पण एकदम म्हणजे धीमी केलेला आहे का की मस्त छानसं व्हायला पाहिजे ना त्याच्यामुळे.
हम्म.
तर चला फ्रेंड, हे बघा आपले वांगे फ्राय तयार आहे. आणि हे बघा किती छान दिसतायत. तर आता झालं आपलं वांगे फ्राय करून झालेलं आहे आणि एकदमच टेस्टी असणार का की आपण याच्यामध्ये मसाले खूप घातलेले आहेत. आणि चला आता हे आपण ठेवूया. तर व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.